हो, हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आत्ताच अन्वी बघितलं तुम्ही, खेळती आहे इथं. खाऊ झालेला आहे मानवीचा, आता खाऊ चारायचा आहे परत त्याच्यानंतर काम वगैरे. तर आज लवकर झालं, लय कंटाळा आला इतका, म्हणजे मला आज सकाळी सुद्धा उठायचं मन करत नव्हतं, एवढा कंटाळा आला मला, लय म्हणजे लय कंटाळा आलाय. आणि मॅडमचं झालं आता जेवण. तर काल मी बनवली होती बिर्याणी, आज त्याची रेसिपी मी रेसिपी नाही शेअर केली, कारण मी रेसिपी अगोदर अगोदर शेअर केलेली होती या चॅनलवरती. जर कोणाला बघायची असेल तर त्यांनी नक्की जाऊन पहा माझ्या चॅनलवरती. सो कारण खूप दिवस झाले होते केलं नव्हतं, मग त्याच्यामुळे म्हणलं चला आता करूया. छान झाली होती मस्त एकदम, कारण खूप दिवसांनी केली होती, कारण मार्गशीर्ष वगैरे आले त्याच्यामुळे. आणि त्याला सामान पण लई लागतं माहिती आहे का, कारण मी एकदम प्रॉपर असं हे करते, दही वगैरे टाकून ते मॅरिनेट करून त्याच्यानंतर एवढे सारे कांदे हे सगळं. मग भाजीचं टेन्शन तर नाही होत तुम्हाला, तर सगळ्यांना माहिती आहे की मम्मीकडनं मी भाजी आणते. मग मम्मीला म्हणलं की मी बनवते उद्या, काय मम्मीला जेवण नाही बनवायला सांगितलं. मग मी भा सगळं चिकन वगैरे आणलं, तांदूळ वगैरे आणले आणि मस्तपैकी बिर्याणी केली. तर काल सगळं जेवण वगैरे पण गेले, खूप छान वाटतं. मी थोडासा शॉर्ट घेतलेला आहे, तो सगळ्यांना तुमच्याशी शेअर नक्की करेन मी. तर <clears throat> आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कशी झालेली आहे. सो मला या गोष्टीबद्दल बोलायचं होतं. आपली इन्स्टाला मी माझी यूट्यूब I D me mention केलेली आहे. सो कोणी यूट्यूबचं असेल तर मला नक्की इथे कमेंट करा. आणि खूप म्हणजे छान वाटतं की इन्स्टाला पण आपले सबस्क्रायबर पण वाढतात आहे. इन्स्टाला पण वन के सबस्क्रायबर डन झालेले आहेत आणि खूप खूप आनंद होतो आहे. पण अजून रिस्पॉन्स हवा, अजून रिस्पॉन्स हवा आहे. ते वाटतं आता की हा बाबा आता त्या झोनमध्ये मी आलेली आहे ते नाही, आता ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला मेहनत करायची, ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे करायचं आहे. हा माझा ही माझं ड्रीम आहे, खूप मोठं ड्रीम आहे की आपली काहीतरी ओळख असायला पाहिजे ह्या सोशल मीडियावरती. आणि आपण खूप कसं असतं म्हणजे सगळ्यांना वाटतं की आपण आपलं नाही का काहीतरी असावं आपलं. तर मला मलाही असंच वाटतं. आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून तुम्हाला खरं सांगते, आईशप्पथ मला इतकं छान वाटलं होतं की ॲटलिस्ट तेवढा तर झालं. माझा कुठलाच व्हिडिओ इन्स्टाला मी एवढं मी एवढे मेहनत करूनसुद्धा तो माझा व्हिडिओ व्हायरल झाला नव्हता. आणि तो कुठला व्हिडिओ व्हायरल झाला आहे मी आज हे टाकते इथे.
तुम्ही बघू शक मग तुम्ही बघा नक्की. आणि खरंच जर नवरा तसल्या विचाराचा असला तर खरंच ते बाईचं आयुष्य खूपच हे जातं. आणि माझं सेम तसंच झालेलं आहे. जर आपला नवरा काय आपलं ऐकत नसेल तर मग काय उपयोग नवरा बायकोचा, बरोबर आहे का नाही? तर कुठेतरी ती ती इमोशन्स हे झाले आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला. तो खरं तर माझा आवाज नव्हता, त्या ताईंचा आवाज होता. पण आज तो व्हिडिओ पोचला आहे किती, सिक्स्टी एट व्ह्यूज, म्हणजे एवढ्या लोकांनी पाहिला तो. आणि तीन हजार लाईक, I हां I think तीन हजार लाईक आलेले आहेत. तीन नाही दोन का किती, मला मग एवढं मी नक्की चेक करून सांगते. तीन हजार तर आलेले आहे असं मला वाटतं. हो, तीन हजार. तर आयुष्यपत मला म्हणजे इतकं हे झालं ना की ते माझ्यासाठी खूप आहे. लोकांना एवढे येतात, हे काय नवीन ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणत असाल, पण एक माझी सुरुवात झाली ह्या गोष्टीपासून की आज तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि ते खरे इमोशन्स आले. खरं सांगते त्या पाठीमागं, कारण त्या दिवशी <laughs> आज ही गोष्ट तुमच्याशी शेअर करते, माझा नवरा मला काहीतरी बोलला होता आणि नक्की जर तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला, मी त्याच दिवशी सांगेल की तो काय बोलला होता. आणि दुसऱ्या दिवशी मग तो व्हिडिओ असा गेला आणि माझा नवरा म्हणतोय हे कसं काय झालं? म्हणलं लक असतं, तू तू मला बोललास ना, म्हणलं तू मला बोललास ना, मला नाव ठेवलीस ना, आज बघ तोच व्हिडिओ माझा. आणि ते बरोबर गेला तो व्हिडिओ, तर खूप छान वाटलं होतं मला. आणि <clears throat> आज मी गोष्ट तुमच्या शेअर केली. आधी पण एक व्हिडिओ टाकला आहे, पण तो व्हिडिओ तेव्हा कितीवर गेला होता, I think पन्नास किंवा का काहीतरी गेला होता, पण आज तो व्हिडिओ एवढं गेला आहे. सो कुणालाही असं वाटतं ना की आपलं सगळं चांगलं आहे आणि चांगलं व्हावं, आणि सपोर्ट पण खूप करताय आज यूट्यूबचे पण तुम्ही खूप जणं सपोर्ट करताय आपल्या चॅनलला. असं लाईव्हला येत आहे सगळेजण, लाईव्हला बोलताय, तसंच व्हिडिओजला पण सपोर्ट करा, व्हिडिओजला पण सपोर्ट करा, आपल्या शॉर्ट व्हिडिओजला पण सपोर्ट करा. त्या सपोर्टची तुमच्या फार गरज आहे आत्ता, जस्ट सध्या खूप गरज आहे, खूप गरज आहे. आणि कारण मुलीला घेऊन मी कुठं बाहेर जाऊ शकत नाही कामाला वगैरे, आणि जर घरात आपण आपलं काहीतरी असं करू शकतो तर हे एकच माझ्याकडं आहे आता. सो प्लीज तुमच्या सपोर्टची फार गरज आहे, सो प्लीज प्लीज सपोर्ट करा आणि असंच तुमचं प्रेम राहू देत. तर गाईज <clears throat> इन्स्टाला पण जाऊन नक्की मला सपोर्ट करा. तर चला आपला लवकर लवकर वॉच टाईम कंप्लीट होऊ दे, म्हणजे थोडा राहिला आहे, थोडासा राहिला आहे. सो प्लीज प्लीज लवकर लवकर सगळ्यांनी सपोर्ट करा आणि आपलं चॅनल लवकर मॉनिटाईज होऊ दे. तर चला गाईस, आता मी भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तो व्हिडिओ पण टाकते मी की कुठला व्हिडिओ व्हायरल झाला आहे इन्स्टावरती आणि त्याच्यानंतर बिर्याणी काल कशी केली होती तेही टाकते. सो लाईक करा सगळ्यांनी पटपट पटपट.